बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला सुरुवात करूयात. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. तथियंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतयेनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. तथियंपि ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सद्दि पंचशीलं धम्मं याचामि. अनुग्रहं कत्वा शीलं देत मे भन्ते. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तथियंपि बुद्धं शरणं गच्छामि. तथियंपि धम्मं शरणं गच्छामि. तथियंपि संघं शरणं गच्छामि.
Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. Vanagandhaṃ guṇūpetaṃ etaṃ kusumasanthati pūjayāmi munindassa srīpādasaruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nenaṃ puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphamilāyati yathā hindame kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Gandhasambhārayutena dīpena sugandhinā pūjayē ca pūjanīyantaṃ pūjābhājanamuttamam. Ghanasārapadīpena dīpena taṃ danasinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammaṃ ca saṅghaṃ sugatattanubhavā dhātu adhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasadise kesalomādidhātuvande sabbepi buddhaṃ dasabalatanujjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabba sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābuddhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Esamulya nisinno sabbāri vijayakkhapatthu sabbayutaṃ satthā vande taṃ bodhipādapaṃ. Ime hete mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca ye ca buddhā anāgatā paccuppannā ca ye buddhā vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ buddho me saraṇaṃ varaṃ.
एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं। बुद्धेयौ खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रथनं बुद्धसमानत्थि तस्मा स्वत्थि भवन्तु मे। यो सन्निषिन्नो वरबोधिमूले मारं ससैना महन्ति विजत्वा संबोधिमागच्छि अनन्तयानो लोकोत्तमो तं पनमामि बुद्धं। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिष्टिको अकालिको यहिपस्सिको अपनायको पच्चतं वेदितबो वियुहिति धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। ये च धम्मा अतीता च ये च धम्मा अनागता पचुपन्ना च धम्मा वन्दामि सब्बधा। नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं धम्मं चं तिदोत्तमं। धम्मेयौ खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रतनं धम्मसमानत्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे। अष्टाङ्गिको अर्यपतो जनानं मुक्कापवेशा उजुकुअमग्गो धम्माय सन्तिकरो पनीतो नियानिको तं पनमामि धम्मं। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो। यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला एस भगवतो सावकसंघो। आहुनय्यो पाहुनय्यो दक्खनय्यो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुय्यं खेतं लोकसाहति। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। एच संघा अतीता च एच संघा अनागता पचुपन्ना च संघा वन्दामि सब्बदा। नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं। एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं संघं चं तियोत्तमं। संघेयौ खलितो दोषो संघो खमतु तं ममं। यंकिंचि रतनं लोके विज्जति विविधापथु रतनं संघसमानत्थि तस्मा स्वत्ति भवन्तु मे। संघो विसिद्धो वरदक्षिणीयो सन्तीन्द्रियो सब्बमलपहनीयो गुणेहेनेखि समेधिपथो अनासो तं पनमामि संघं।
इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया बुद्धं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया धम्मं पूजेमि. इमाय धम्मानुधम्मपटिपत्तिया संघं पूजेमि. अद्धा इमाय पटिपत्तिया जाति जरा मरणं महापरिमुञ्च स्वामी. इमेन पुय्यं कमेन मामे बाले समागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया. देव वसन्तु कालेन सस्य संपत्ति हेतु च फीतो भवतु लोकस राजा भवतु धम्मिको. सकल विजं विदुर्यानं देवरूपं सुजीव निमलचक्षु गंभीरघोषं गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरथरज्जं सुजननेथं भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. भीमरावं सरामि. दिव्यप्रभरत्न तुम्ही साधु वरदान तुम्ही अद्य कुलभूषण तुम्ही भीमराजा. सकल विद्यापथी ज्ञान सत्संगती शास्त्रशासनमती बुद्धितेजा पंकजाहनर्वरा रत्नस्वजन उद्धरा भगवंता आमचा खरा भक्त काजा. चौधार संगरी शास्त्र न धरिता करी कापलारी उरी रौद्ररूपा मुक्तिपथ कोणथा जीर्ण स्मृती जाळिता उजाळिल्या अंगतिका मार्गे साजा. राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती स्वात्तसज्ञा. शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
आज आपण पाहणार आहोत ब्रह्म सायुज्यावर आधारित धर्म अधर्म आहे. जेव्हा भगवान बुद्ध आपल्या धर्माचा प्रचार करीत होते तेव्हा एक सिद्धांत प्रचलित होता, त्यास वेदांत असे म्हणतात. या सिद्धांताची तत्त्वे थोडकी व सरळ होती. या सर्व विश्वामागे एक सर्वव्यापक जीवनतत्व विद्यमान असून त्याला देव, ईश्वर अथवा देव म्हणत असत. हे ईश्वर एक वास्तविकता आहे. आत्मन आणि ब्रह्मन एकच होत. आत्मा आणि ईश्वर एकरूप करणाऱ्याने माणसाला मोक्ष मिळतो, हे या सिद्धांताचे दुसरे तत्व आहे. आत्मा आणि ईश्वर ही एकच आहेत. या ज्ञानाने आत्मा ईश्वराशी एकरूप साधतो.
आत्म्याला आपण ईश्वर आहोत हे ज्ञान होण्यासाठी संसाराचा त्याग करणे आवश्यक आहे. या सिद्धांताला वेद म्हणतात. भगवान बुद्धांच्या मनात या सिद्धांताबद्दल आदर नव्हता. त्यांच्या मते या सिद्धांताचा आधार मिथ्या होता, त्यांचा काही उपयोग नव्हता आणि त्यामुळे तो स्वीकारण्याजोगा नव्हता. हे आपले मत भगवान बुद्धांनी भारद्वाज ब्राह्मणांसमोर झालेल्या संवादात स्पष्ट केले आहे. भगवान बुद्धांचे म्हणणे असे होते की कोणतीही गोष्ट सत्य म्हणून स्वीकारण्याला तिला काही ना काही प्रमाण असले पाहिजे. प्रमाणाचे प्रत्यक्ष आणि अनुमान असे दोन प्रकार आहेत. भगवान बुद्धांचा प्रश्न असा होता की कोणी ईश्वर प्रत्यक्ष अनुभवलेला आहे काय? तू ईश्वर पाहिला आहेस काय? तू ईश्वराबरोबर गोष्टी केल्या आहेस काय? तू ईश्वराचा वास घेतला आहेस काय? वासेट्ठाने उत्तर दिले, नाही. ईश्वराच्या अस्तित्वाचे दुसरे प्रमाण अनुमानाचे, ते त्याचे अस्तित्व सिद्ध करण्यास अपुरे आहे. भगवान बुद्धांनी प्रश्न केला, कोणत्या एका गोष्टीच्या होण्यावरून आम्ही ईश्वराचे होणे अनुमानावयाचे काय? याचे उत्तर मिळाले नाही. काही लोक म्हणतात की वस्तू अदृश्य असूनही तिला अस्तित्व असते, म्हणून ते म्हणतात की ईश्वर अदृश्य असले तरी त्याला अस्तित्व आहे. हे एक ढोबळ विधान असून ते असंभव स्थापन करण्यासाठी केलेले आहे. तरीसुद्धा तर्कासाठी हे मान्य करूया की वस्तू अदृश्य असली तरी तिला अस्तित्व असू शकते. याचे उत्तम उदाहरण म्हणजे वीज हे आहे. वीज अदृश्य असूनही तिला अस्तित्व आहे, परंतु हा तर्कही पर्याप्त नाही. अदृश्य वस्तूनेही आपले अस्तित्व दुसऱ्या कोणत्या तरी रूपाने प्रकट करणे जरुरीचे आहे, तेव्हाच तिचा वास्तविकता मान्य होऊ शकते. परंतु जर अदृश्य वस्तू दुसऱ्या कोणत्याही रूपाने आपले अस्तित्व प्रकट करू शकत नाही तर तिची वास्तविकता मान्य होऊ शकत नाही. वीज अदृश्य असली तरी तिचपासून उत्पन्न होणारे परिणाम पाहूनच आपण तिचे अस्तित्व मानतो. विजेपासून प्रकाश उत्पन्न होतो. प्रकाश उत्पन्न होण्यावरूनच वीज अदृश्य असूनही आपण विजेची वास्तविकता मान्य करतो. परंतु हे अदृश्य ईश्वर दृश्य अशी कोणतीही वस्तू उत्पन्न करते? उत्तर आहे की कोणतीच नाही. दुसरे एक उदाहरण देतो की कायद्यामध्येही अशी पद्धत आहे की काही एक निष्कर्ष स्थापन करण्यासाठी एक विधान मान्य केले जाते. ते सिद्ध करता येत नाही. ते केवळ कायद्यातील कल्पना असते आणि आपण अशा कायद्यातील कल्पनेला मान्यता देतो. आपण अशा कायद्यातील कल्पनेला का मान्यता देतो? कायद्यातील कल्पनेला मान्यता देण्याचे कारण या मान्यतेपासून न्यायाशी सुसंगत असे उपयुक्त परिणाम संभवतात हे आहे. ईश्वर ही सुद्धा एक कल्पना आहे, परंतु त्यापासून कोणते उपयुक्त परिणाम संभवतात? वासेट्ठ आणि भारद्वाज यांच्याजवळ काही उत्तर नव्हते. ते स्तब्ध होते. आपली विचार प्रणाली त्यांना पूर्ण ग्रहण करता यावी म्हणून वासेट्ठाकडे वळून तथागतांनी विचारले, तुम्ही ईश्वर पाहिला आहे काय? तीनही वेद जाणणाऱ्या त्या लोकांनी एक तरी असा आहे काय की ज्याने ईश्वर प्रत्यक्ष समोरासमोर पाहिला आहे? नाही गौतमा, निश्चित पाहिलेला नाही. त्या तिन्ही वेद जाणणाऱ्या लोकांच्या एका तरी गुरुने प्रत्यक्षात समोरासमोर ईश्वर पाहिला आहे काय? नाही गौतमा, निश्चित पाहिलेला नाही. वासेट्ठ, त्या लोकांच्या सात पिढ्यात एक तरी असा झाला आहे काय की ज्याने ईश्वर समोरासमोर पाहिला आहे? नाही गौतमा, निश्चित पाहिलेला नाही. ठीक वासेट्ठ, लोकांच्या पुरातन ऋषींनी तरी असे म्हटले होते काय की की आम्ही ईश्वर जाणतो, आम्ही ते कुठे आहे, इथे आहे की तिथे आहे ते पाहिलेलं आहे. नाही गौतमा, नाही. तथागत त्या दोन तरुणांना प्रश्न विचारित राहिले. मग वासेट्ठ, तुला असे वाटत नाही काय की यावरून त्या लोकांच्या ईश्वराच्या सायुज्याचा गोष्ट मूर्खपणाचा थापा होत्या? वासेट्ठा, ज्याप्रमाणे एकमेकांना धरून चालणारी आंधळ्याची माळ असते, त्यातील सर्वांच्या पुढे असणाऱ्याला दिसत नाही, मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही, शेवटी असणाऱ्याला दिसत नाही, त्याप्रमाणेच मला वाटते या लोकांचे शब्द आंधळ्याच्या शब्दासारखे आहेत. त्यांच्यापैकी पुढे असणाऱ्याला दिसत नाही, मध्यभागी असणाऱ्याला दिसत नाही, अगदी शेवटी असणाऱ्याला दिसत नाही. त्या लोकांचे शब्द उपहासास्पद आहेत.
ते केवळ पोकळ व्यर्थ शब्द असून त्यात काही अर्थ नाही. वासेट्ठ ही गोष्ट कधी न पाहिलेल्या एखाद्या स्त्रीवर प्रेम करणाऱ्या माणसासारखी आहे. आणि लोक त्याला विचारणार, मित्रा, ज्या अतिसुंदर स्त्रीवर तू इतके प्रेम करीत आहेस आणि तिची वांछा धरीत आहेस, ती आहे तरी कोण? ती क्षत्रिय जातीची आहे की ब्राह्मण जातीची आहे? ती वैश्य जातीची आहे की शूद्र जातीची आहे? आणि जेव्हा लोक त्याला असे विचारतील की त्याच्याकडे उत्तर नसणार. जेव्हा लोक त्याला पुन्हा विचारतील, बरे मित्रा, ही सर्व प्रदेशातील स्त्री सुंदर स्त्री आहे, जिच्यावर तू प्रेम करतोस, तिची वांछा धरतोस, पण तिचे नाव जरी तुला माहीत आहे काय? तिच्या कुळाचे काय नाव आहे? तिची उंची काय आहे? ती ठेंगणी आहे की मध्यम उंचीची आहे? ती कृष्णवर्णाची आहे की गव्हाळ वर्णाची आहे? ती सुवर्ण वर्णाची आहे की कोणत्या खेड्यात, गावात अथवा शहरात राहते? परंतु हे सर्व प्रश्न विचारले असता प्रत्येक प्रश्नाला तो नाही असे उत्तर देतो. वासेट्टा, हे सर्व तुला आता कसे वाटते? तुला असे वाटत नाही काय की त्या माणसाचे सर्व कथन मूर्खपणाचे आहे? ते दोन्ही तरुण बोलले, होय, खरोखर तसेच आहे. यावर ईश्वर हेच वास्तव नसून त्यावर आधारलेला धर्म हा व्यर्थ आहे. बुद्धवंदनेला आणि धम्मपठणाला समाप्त करूयात. सब पापस्स अकरणं कुशलस्स उपसंपदा सचित्त पर्योदपनं एतं बुद्धान शासनं. धम्मं चरे सुचरितं नथं दुचरितं चरे धम्मचारी सुखं सेति अस्मि लोके परमिच. नथावथा धम्मधरो यावता बहुभासति योच पंपी सुतवान धम्मकाये न पस्सथि. सवे धम्मधरो होति यो यो धम्मनफमजति. नत्थि मे शरणं आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नत्थि मे शरणं आयं संघो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं. नमो बुद्धाय, नमो धम्माय, नमो संघाय, नमो भीमाय. साधु साधु साधु. बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि.